नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
मेंढी आणले.
काय सांगता मेंढीचं?
25,000 सांगतो.
काय गाभणी आहे का सडे आहे काय?
तानी ना.
ताने आहे? खाली काय पिल्लू आहे?
बकरा आहे.
बकरा आहे. दाताला कशी आहे काय मेंढी?
जुळे आहे आता.
म्हणजे जोळा काय म्हणायचं?
हा.
म्हणजे आपल्या घरच्याच मेंढरातले का व्यापारलांचे?
नाही नाही, घरच्या मेंढरातले.
काय आलं हिशेबात तर द्यायचं आहे का?
होय, द्यायची.
कितीला द्यायचं आहे काय?
25 पर्यंत द्यायची.
खाली काय नाही?
खाली नाही काय.
खाली काय तर द्यावं लागणार राव.
खाली 24 आलं तर द्यायची फायनल.
24ला द्यायचं बे?
हा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
ओम सतीश खरात.
हां.
आज नाही.
हां.
7666539136.
हां. तर आता कशी द्यायची हिशेबान सांगाय जरा एकदा.
हिशोबान 25 सांगितलं तर 24 आत देत नाही.
24च्या खाली काही द्यायचं नाही.
हा.
तर मित्रांनो, आपलं गाव कोणतं आलं काय?
आज नाही.
तर मित्रांनो, यांच्याकडे एकदम चांगली मेंढी आहे आणि एकदम वजनदार मेंढी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर यांच्याशी संपर्क करू शकता. एकदम चांगले. खाली कुकुर किती महिन्याचा आहे काय?
2 महिन्याचा आहे.
खालचं पिल्लू 2 महिन्याचा आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.